नमस्कार, आपण पाहत आहात AK Maharashtra live news. आत्ताची मोठी बातमी, 29 ऑगस्ट रोजी जरांगे मुंबईला येण्याचं स्पष्ट केलं आहे. पुन्हा एकदा सगळे सोयरे संदर्भात जरांगे आक्रमक झालेले दिसत आहेत.
आरक्षणावर जरी बोललो तरी येतात. मी एखाद्या नेत्याला पडीन म्हणलो ना, त्याच्यात पक्षातले 40 घेतात. ते म्हणते तुम्ही जर या कोपऱ्यात गेले ना तिकडा कोपरा फुटलाच. हे शिकित येत मला. आणि पडल्यावर ते म्हणते हे कसं काय पडला. आता त्यांच्याच पक्षाने लोक मला सावध केलं या 4-5 दिवसात. त्यांचे पक्ष एका एकाच्या 2-2 झालेत, झालेत का नाहीत? मग उमेदवार एका एकाला किती द्यायचे आता? एक एक, तिघात एक, खाली किती राहिले? 4 ना, दोघाचे मिळून. ते म्हणतात आम्ही काय करावं? म्हणलं मला काय माहीत. मला येऊन विचारते, ते म्हणतात मी 5 वर्ष तयारी केली आणि याने दुसराच घेतला, आता ह्योच निवडून येणार आहे, मी मेलो तसाच.